अंगावर येईन.
आले.
पाणी ठेव मला.
हा ठेवते एक मिनिट.
ठेवते.
उशीरच झाला जरा यायला.
हा ना, गप्पा मारीत बसलो होतो.
ठेवते.
अरे देवा,
ठेवलंय आता पाणी.
असं तसंच कानावर आवाज येतोय पोरी रडलेल्या आणि त्या लई रडत होते.
लय रडत असते,
हा लई रडत होते.
अवघड असते. क्षणाचा भरोसा नसतो माणसाचा.
हा ना, बघता बघता गेले दहा दिवस निघून. कवर पाया पडत होते आणि उभा राहिले होते. नाही ते कावळा शिवला.
का कस काय पिंडीला
हा नाही शिवला कावळा.
कमून
गाय आणि वडून आणली, गाय पण शिवली नाही.
कस काय बरं?
काय इच्छा राहिली अधुरी ती.
लय अवघड असते माणसाची इच्छा. पण अधूर राहिलं तर जीव कसाला निघतोय. जीव नसन निघला ना
माग म्हणत होते ना, मग माग म्हणत होते कुजबुज बायांची गप बसते तुय बाया.
काय. हा
माहित असतं तर केली असती पोरांनी इच्छा पूर्ण, असं केलं असतं सुना. कशाचं कोण करतंय एकदा नाही गेल्यावर.
आता एकदा माणूस गेल्यावर काय जाळ करायचं मागून बोलून काय नसतंय. जवर हाई माणूस तवर काय नाही, आणि एकदा गेल्यावर मग म्हणायचं असं तसं नामकन ढमकन, काय कामाचं नाही. अवघडच असतंय खरंच. आता तुमची काय एखादी आहे का इच्छा?
किती ग आ? उठ, पाणी उतर, तापला असल. माझी इच्छा ही करती विचारती.
मी असंच विचारलं आपलं कसं आहे म्हणजे.
हा कावळा शिवतोय का नाही बघायचं.
नाही असं नाही असं नाही.
मी उभा राहीन हात जोडून.
पाणी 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 देते तुम्हाला. काय विचारावं नाही.
थोबाड तोंड.
अरे देवा, कुठं गेलं आत्या? आंघोळ करून कुठं गेल्या आत्या? कुठं गेल्या असत्यान बाई? काय टेन्शन मध्ये गेला काय कुठं? मला जावं लागन. साडी घालते पटकेशी बघते.
काय खरं नाही बाई माणसाच्या जीवनाचं, घडीचा नाही भरवसा. बाई
काय ग? ये ना. कुठे गेलती?
अगं दहाव्याला गेलते बाई. कावळा कशाचा शिवतोय? काय इच्छा होती पूर्ण केली नाही.
आणि पाया पडत्यात, हात जोडीत, कशाचा कावळा शिवतोय. आणि नंतर मग बाया कुजबुजत होत्या, आई त्याची इच्छा होती की मोठी कार घ्यायची होती आणि त्याच्या देवा धर्माला मिरवायचं होतं.
हा.
ती इच्छा राहिली ना, कस काय कावळा शिवण बाई.
पूर्ण नाही इच्छा झाली.
हा इच्छाच नाही पूर्ण झाली.
हा, पूर्ण नाही झाली इच्छा ती.
हा बायांचे तोंड राहतात का बाई?
नाही नाही.
हा असं असं आता म्हणलं असं एकदा दोघ कुठं आहे ना.
हा.
आणि आता महागून म्हणतात घरचे की इच्छा पूर्ण केली असती तर बरं झालं असतं. हा आता बोलून काय फायदा आहे का? हा एकदा माणूस निघून गेलं, हा आणि माग करून काय फायदा आहे ग बाई?
आता काय बोलून फायदा आहे? लय अवघड असतंय. मेल्यावर इच्छा पूर्ण होत नाही, जिवंतपणी इच्छा पूर्ण होत नाही.
बाई तुझी काही इच्छा राहिली का ग पूर्ण व्हायची?
माझी पण इच्छा आहे चारीधाम करायची, पण आता वय झाली, पोरं पाठीत येत का नाही.
कुठं गेल्या बाई आत्या? कुठं गेल्या असताना काय माहित.
लय बाई कठीण असतंय हे संसाराचा गाडा. हा आपली इच्छा अशी दाबून ठेवायची आणि नुसतं संसाराच्या माग पळायचं, हेर नाही ते नाही ते नाही, मग त्यासाठी हे दाबून ठेवायचं, गाडून घ्यायचं आपलं संसारातच, सगळ्या इच्छावर पाणी फेरायचं.
हा. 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 संसारातच. हा.
हाय ना तसंच बाई?
हा, तसंच आहे, तसंच तसंच आहे.
हा कोणच्या असं खुलमन करून आपण आज जा बरं ह्या देवाला चल त्या देवाला चल, होतंय का ग बाई?
नाही ना होत.
तसंच आहे संसाराचा गाडा. हा लहान लेकरं मोठे करा, त्यांना शाळेत न्या करगोळील धरून, हा मोठे झाले की लग्न करा, सुना आणा.
तसंच आहे, हा.
काय राहतंय ग बाई, काय राहतंय जिंदगीत?
काय नाही राहत जिंदगीत.
हा दाबलेलंच आहे ना.
संसाराचा गाडा चालूच आहे आपला.
हा संसाराचा गाडा चालूच आहे.
हा.
मग मेल्यावर कावळा शिवत नाही
नाही शिवत नाही, इच्छा पूर्ण झालीच नाही ना.
आणि मग लोक काय म्हणतात, काहीतरी इच्छा राहिली हा पूर्ण करायची.
हा. हा.
मग माग काय करायचे डोंबले इच्छा पूर्ण
मागं काय करायचे, जिवंतपणीच केली नाही इच्छा पूर्ण, मागं काय करायच्यात?
नाही ते. हा
आणि मागं करून काही उपयोगही नाही नाही त्याचा.
बरोबर म्हणली.
आहे का तरी उपयोग काय ते मागं करून?
हा मग ते म्हणत नाही वे, जितापणी नाही गुढी आणि मेल्यावर तोडी.
हा. मेल्यावर बंधन तोडी. तुझी इच्छा काहीतरी राहिलेली दिसती बरं का मला.
माझी वय माझी पण लय मोठी इच्छा आहे बघ बाई लहानपणापासून. पण हे सपनाचा बोज कुठं पोरांवर टाकी ती. लहान होते तर म्हणलं आई बाप इच्छा पूर्ण करतील, त्यांची लय गरिबी, तवा मन मारलं. मोठी झाले लग्न करून दिलं, म्हणलं नवरा तरी इच्छा पूर्ण करीन, तर संसाराच्या जाळ्यात अडकले.
तवा मन मारलं, म्हणलं लेकरं मोठे झाल्यावर इच्छा पूर्ण करत्यान, ते संसारात गुंतले, मग आपल्या इच्छेचं वज त्यांच्यावर कसं काय ठेवायचं, म्हणून माझ्या मी सगळ्या इच्छा मारल्या.
हा.
आता नुसता पोरांचा संसार बघायचा सुखाने, काय नाही करायचं.
हा.
कावळा शिव नाही तर नका का शिवाना.
हा. नका कशी म्हणा.
अगं रेशमे, कवाच सांगितले तुला भाकर आण म्हणून.
आले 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 आले. हे तुम्ही भाकरीवरती भाजी ठे- ठेवली होती, त्याच्यामुळे मग प्लेट मध्ये काढली. अं, होय आत्या, काय खा तुम्ही खा.
नाही बोल, नरड्याच्या खाली उतरत नाही तू, बोल मला.
त्या बघा तसं नाही, दोन दिवसापासून तुम्हाला विचारू राहिले मी की अं, तुमची अं, सांगा ना काय इच्छा आहे?
मरू का मी? हा हा मग तेच विचारती, खोटू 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 मला ढोसू ढोसू.
इच्छा आहे तुमची? असं सहज विचारावं नाही का?
काय चार बारा विचारती, काय इच्छा आहे, काय सांगू तुला इच्छा माझी?
सांगायचं कोणते आता काय, मी काय मी थोडं ना पूर्ण करणार आहे तेव्हा, पण उगाच ऐकायचं आपलं, मजा येते ऐकायला.
हा का, सांगू का?
हम्म हम्म
मला पाटकुळी घे, पाटकुळी बांध आणि चारी धाम कर, ही इच्छा आहे माझी.
हटकून मी मजा घेऊन राहिलाय ना, सांगायचं नाही मला डायरेक्ट. आत्याची आहे ना काहीतरी इच्छा तर आहेच. त्या दिवशी त्या आजीकडे पण सांगत होत्या, कळतं ना बोलण्यावरून लगेच कळतं, पण त्या सांगू नाही राहिल्या. त्या दिवशी त्यांनी शब्द सांगितलेच होते की पोरांसाठी इच्छा दाबला दाबावं लागतात म्हणून. इथूनच कळन मला आता काही ना काही.
हॅलो.
अ, अ, ऐका ना ताई, काय करताय?
काय नाही, बोला ना वहिनी, बसले होते.
अ, हे विचारायचं काहीतरी विचारायचं होतं तुम्हाला, विचारू का?
हा, विचारा ना.
अं, आत्याची अशी एखादी इच्छा किंवा काही अशी अ, लहानपणाची काही इच्छा असं काहीतरी आहे का की जे त्यांची राहिलेली आहे, जे त्यांनी काही कंप्लीट केली नाही, त्यांना काही आवडतं, असं काहीतरी आहे का?
मम्मीची इच्छा?
हा,
अं, तसं तर काही ती बोलली नाही बर का. अं,
विचार करा ना, काहीतरी तरी असेल ना की तुम्हाला काही ना काही कधी बोलल्या असतील, अ, काहीतरी सांगितलं असेल कधी.
हा हा चालेल, ठेवू का?
हा हा.
हा हा चला. कळलं शेवटी ह्या गोष्टीवर काही ना काहीतरी करावंच लागन. एखादी महिना गेला किंवा काही थोडे दिवस गेले तरी चालतील, पण या गोष्टीवरती विचार करावा लागन, काहीतरी करावं लागन.
रेशमे, कुठं चालवलं मला?
अहो आत्या, मी तुम्हाला एवढं मोठं सरप्राईज देणार आहे ना की तुम्ही म्हणता काय रेशमी तू केलंय.
अगं कसली जागा आहे, केवढी आहे ही?
हा चला तर इकडे या. हे बघा बघा.
अरे रेशमे, हे तर येवाय नाही.
हा? मग तुमची इच्छा पूर्ण झाली की नाही?
गो बाई,
हे कुठे गेलेत? ते येते ना आता इकडे या. बसा. आता तुम्ही ना कोणतेही प्रश्न विचारू नका, कसं झालं, कसं केलं, काय केलं, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तर भेटतील. ते आता नाही, हे तर आता पहिलं सरप्राईज आहे, अजून एक बाकी आहे.
गो बाई रेशमे, कुठे नेती मला आता?
खूप मोठी जागा आहे जी तुम्हाला मी घेऊन जाणार आहे. तुम्ही आता फक्त ह्या प्रवासाची मज्जा घ्या, बाकी काहीच नाही. हा,
कसं सुचलं रेशमे तुला ये?
तुम्हाला सगळं नंतर सांगेन, तुम्ही फक्त आता हे स्वप्न तुमचं खरं होतं नाही बघा, समजलं? हे आले
अरे बावड्या, तू तर
कसं वाटलं तुला सरप्राईज?
माझ्या लेकराला चांगले ग बाई.
आता, ते बघा ते दुसरं विमान आलंय.
हो ना.
आता थोड्याच वेळाने आपलं वाला विमान होईल आणि त्या विमानात मग बसून आपण.
पोरांनो, एवढा खर्च करायची काही गरज होती का? येवायनं ते किती पैसा गेला असं.
मम्मी, तुझी इच्छा पूर्ण करणं हे आमचं काम होतं. पैसे पैसे काय करत बसते का? त्याचं नको टेन्शन घेऊ. आम्ही मॅनेज केलंय, होय नाही का?
हो, आणि तसं बी आत्या, तुमचं स्वप्न होतं, तुम्ही एवढे दिवस सांगितलं नाही, मनात दाबून ठेवलं, मग आमचं कर्तव्य होतं की नाही? मी यांच्यासोबत बोलले आणि म्हणलं आपल्याला काही करून आत्याचं स्वप्न पूर्ण करायचं आणि बस आम्ही तेव्हापासून तयारीला लागलो होतो आणि आज ती तयारी संपली.
आणि साखर पण होतोय बघ आता तुझं स्वप्न.
लयच मोठं स्वप्न माझं पूर्ण केलं बाय, इच्छा माझी.
मम्मी, विमान बघ. मम्मी, तुझा आनंद बघ, इकडे बघ, इकडे बघ.
आलो काय?
हम्म
अरे बसू द्या लवकर.
अजून नाही.
रामकृष्ण हरी,
पाया पडा.
रामकृष्ण हरी पांडुरंगा.
आत्या बघा विमानवरती गेलं.
रेशमे, लहान होते तेव्हा लांबून असं हात करायचं खालून, पण आता चक्क मी वैनात बसले.
आ? हा. हा, हा.
हा, ते ढग ते किती जवळ दिसतेत आता रेशमी. हा, वाटतंय हात लावावा असा.
जवळ दिसते ना,
हा बघ ना, पण पोटातलं पाणी नाही हाला ना.
भारी वाटतंय ना तुम्हाला? मग
पहिलं बैलगाडीत धडधड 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 जायचो, ही महिन्यात बसायचं. इच्छा पूर्ण झाली रेशमे, हे दोघं तुमच्यामुळं, दोघामुळं झालं ग रेशमी.
जाऊ दे आता, हे फक्त आम्ही तुमच्यामुळं केलं आहे ना हो? होय आत्या, कसलं भारी. आता तुम्हाला वाटतं का नाही पक्ष्यांसारखं? हम्म?
हा बाय रेशमी, लय भारी वाटलं बाय.
मम्मी मम्मी, एवढं उंच येऊ शकते तू कधी वाटलं होतं का? हा
नाही रे, तुमच्यामुळं झालं रे.
लहानपणापासूनच स्वप्न होतं.
मग
नुसतं टाटा करायचं.
कसं असतं, कोणतेही स्वप्न ना पूर्ण केले पाहिजे, नाहीतर काय.
बरोबर.
चला आता दुसरं स्वप्न पूर्ण करायची बारी आलेली आहे, है की नाही हो?
हो, आणि लवकर ते पण पूर्ण होईल.
चलो.
रेशमे, अगं कुठं घेऊन चालली?
आ?
आवाज येतोय कशाचा?
अगं मम्मी,
आत्या, आता तुम्ही तयार आहात तुमच्या दुसऱ्या सरप्राईज साठी.
हा मम्मी, आता तू बघ तुझा दुसरा सरप्राईज.
येस, चला.
रेशमे, नाही बोलायचे अजून ग, तुला ओलं लागत आहे काहीतरी.
आ? चला चला चला.
अगं बायो, सांग मला रेशमे.
अरे बोललं नाही मम्मी, पाणी पाणी तू
इथं दगड आहे, दगड आहे, पाय ठेवा.
दगड दगड पाय ठेव वरती, पाय ठेव.
अगं बायो,
हा
मधून मधून मधून. हा चला चला. ओ तुम्ही हळूच हो.
हा, आऊस आऊस आऊस.
या इथं पुढं,
हा या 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 दमन या इकडं.
अगो बायो.
इथं इथं इथं. आता या इथं थोडस.
अगं पाण्यात ढकलाय आणलं काय?
हा सोडायचं मम्मी,
ओ सोडा स्कार्फ सोडा.
मम्मी डोळे बंद ठेव, उघडू नको, डोळे बंद.
डोळे बंद करा, डोळे बंद, डोळे बंद. One
two समुद्र आहे, समुद्र.
आपण गोव्याला आलोय.
गोवा.
अगं बाई, किती ग चांगलं सगळं पाणीच आहे. हो काय सगळं कुठं काय नाही, घर नाही दार नाही, कुठं
हा
बघ मम्मी, तू जिथपर्यंत बघशील तिथपर्यंत पाणी आहे बघ.
सगळं पाणीच आहे. अयो, हो कुठं पाणीच आहे सगळं ग बाई.
आता ती बघा मोठी लाट आली. तुम्हाला लय असं आवडत होतं ना, बघा आता ह्या समुद्र मोठा.
अगं अगं लाईट आली मोठी,
आली आली मोठी आली मोठी आली मोठी.
मोठी आली, मोठी आली.
बाई काय समुद्र आहे बाई ये, काय पाणीच पाणी आहे. अगं चौकड ना, जिकडं बघावं तिकडं एक पाणीच, घर नाही कुठं, काय नाही, झाड नाही झुड नाही, इकडं बघ. अगो गो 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 गो.
तुम्हाला आवडलं ना आत्या?
हा ग आवडलं ग रेशमे, कुठले कुठं आणलं मला तू. हा
बघ बघ मम्मी, किती भारी वाटतं बघ तुझ्याकडे बघून आम्हाला सुद्धा तुझा
कधी आले असते
खरंच
आनंद बघून.
ग मी रेशमे इकडं,
त्यामुळेच आत्या, म्हणून आम्ही हे ठरवलं होतं की आम्ही हे तुम्हाला. रडतोय कशाला बघितलं का?
मला लय आनंद झाला ग रेशमे.
गप्प बसा, रडू नका.
रेशमे लय चांगलं वाटलं ग मला. हा तू माझी इच्छा पूर्ण केली ग रेशमे. हा मला वाटलं नव्हतं तू या त्या टोकाला नेशील मला.
हे बघा, हे मी काय एकटीने नाही केलं, मला मी बरोबर इन्फॉर्मेशन काढली आणि आत्याचं काय इच्छा आहे जी लहानपणापासून अपूर्ण आहे ती मी गोष्ट काढली.
बरोबर.
आम्ही दोघांनी एकामेकासोबत डिस्कस केलं आणि आम्ही दोघांनी प्लॅन करून म्हणलं एक दिवस तरी, एक महिना लागू द्या, दोन महिना लागू द्या, आम्ही बरोबर प्लॅन करून सक्सेस केलं.
हा, सक्सेस करून दाखवलं. अगं मम्मी, तुझ्या आनंदापेक्षा काय जास्त आहे का आम्हाला सांग बरं.
हा ना रेशमे.
आम्ही नाही तुझी काळजी घेणार तर कोण घेणार? आता रडू नको
रडू नका, ते आनंदाचे अश्रू आहेत हो. गबसा
मम्मी, जाऊ दे. समुद्र बघ एकदा, एकदा सगळीकडे बघ, केवढं मोठं मोठं पाणी आहे.
रेशमे सून असून तू माझी इच्छा पूर्ण केली, एखादी लेक नाही करायची. हा असल्या कोणत्या सुना आहेत ग कुठल्या? हा आता करत्यान ते आपलं आपलंच बघत आहेत. तू माझी सगळी इच्छा पूर्ण केली ग रेशमे.
गबसा.
नाही मला लय तुझा अभिमान वाटतोय रेशमे, वाटतं मला गळा धर धर रडा.
पण गबसा पण मला एक सांगा, तुम्ही तुम्ही एवढ्या इच्छा तुमच्या आतमध्ये मनात का दाबून ठेवल्या होत्या? सांगायचं होतं ना.
अगं तेच म्हणलं लेकरांना कुठं सांगते, खर्च पाणी कुठून करायचा एवढा खर्च काय?
तुम्हाला म्हणलं ना काय नसतं, माणूस एकदा जन्माला येत आहे, उलट सगळ्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या, मस्त आनंदाने जगायचं, भारी जगायचं, अजून काय आहे?
हा
हा आपला जर परिवार सुखी असेल, सगळं सुखी असेल, आनंदी असेल तर सगळं काय आनंदी आहे, हाय ना हो?
बरोबर बरोबर.
तेच ना, माझ्या लेकरांनी एवढा खर्च केला.
काय हो, खर्च खर्च काय नाही.
खर्च देते मम्मी तू.
तुम्हाला आवडलं ना, आनंद झाला ना?
हो, मला आवडला, आनंद झाला मला.
तुम्हाला समुद्र बघायचा होता, लहानपणापासून तुमची इच्छा होती, आज ती पण इच्छा पूर्ण झाली. विमानात बसल्या ती पण इच्छा पूर्ण झाली. हा, अजून काही इच्छा असेल ना ती आम्हाला दोघांना सांगायची, आम्ही पूर्ण करणार, आमची दोघांची जिम्मेदारी.
आम्ही पूर्ण करू. हा,
काय
तू त्याची अजिबात काळजी करू नको.
झाली माझी इच्छा पूर्ण झाली आता. खर्च केला माझ्या लेकरांनी.
खर्च खर्च नाही, ते प्रेम आहे आपलं. काय हो?
अगं मम्मी, तुझ्यासाठी काय लय मोठी गोष्ट आहे का खर्चाचं? पैसे पैसे नको करू, त्याचा काय काळजी करते तू?
हम्म मग
आम्ही दोघांनी मिळून त्यासाठीच ठरवलं, म्हटलं तुझा आनंद जास्त महत्वाचा पैशापेक्षा, कळलं?
चला आता एन्जॉय करा पाण्यामध्ये, मस्त मजा.
चला चल मम्मी, ये आता हळूहळू ये, हळू ये.
या इकडे खाली पाण्यात या.
पाणी पाणी
हळू. असं समुद्र आवडतो ना आता तुम्हाला? या
बघ रेशमे, अगं बाई हो.
इथलं पाणी इकडं नाही, इकडं नाही, इकडं नाही,
या पाण्यात या.
इथं पाणी पाणी काय
चला एन्जॉय करा.
वू! रेशमे,
अ, आता काय करू ऐका आत्या, ऐका, आप- लाट यायच्या आधी इथं नाव काढायचं, ठीक आहे?
हा
अं, मी तुमचं काढीन, तुम्ही माझं काढा. आता तुम्ही
मामाच तुझ्या.
हा काढ काढ मम्मी, काढ पप्पांचा काढ.
चला.
एक लाटायच्या अगोदर बघू कोण लवकर नाव काढ.
हा लवकर थांबा, ही लाट जाऊ द्या, ही लाट जाऊ द्या. ती बघा, ती लाट यायच्या आधी लवकर
हा चल.
हा चला.
चला. अ, नावच नाही निघू राहिलं.
नाव नाही
लाट आली.
ए, काढलं मी, काढलं
माझं पण झालं.
मी काय.
झालं. हो काय? हळू.
बापरे, हे रस्सी आली ना.
पळा, पळा, परत पळा, परत पळा. हो, चला.